सकाळचं जेवण, डबे सगळं आवरलं आणि काय करणार आहे, हा जो भाग दिसतोय ना ते सगळं काढून घेणार आहे, स्वच्छ करणार आहे, कारण दसरा येतोय तर स्वच्छता करायची आहे आणि सगळं काढून घेते. आता एका वेळेला एक खोली असं नाही, एक खोली झाडून घेते आधी सगळी आणि नंतर मग ते थोडं थोडा भाग असा स्वच्छ करते, होतोही चांगला आणि आपल्याला कंटाळा येत नाही किंवा त्रास होत नाही कोणत्याही गोष्टी. ते आता सगळं हे साहित्य ह्या दोन्ही कप्प्यातलं काढून घेते, कारण ग्लास वगैरे कप असेच सगळे आहेत आणि झाडून घेते. आता हे काय केलेलं आणि बाथरूममध्ये ठेवलेलं, आता बाथरूममध्ये नाही ठेवणार इथून पुढं. बाथरूममध्ये ठेवलं ते कसे हे झालेले आहेत बघा, ते ब्रश जो आहे तो पाण्याने असं हे झालेलं आहे, कारण म्हणजे पसरलेला असतो. ते आता बाहेरच ठेवायचं करते आणि काढून घेते, सगळं स्वच्छ करून घेते, कारण हे बऱ्यापैकी छान निघतं म्हणून घेतलेला. गेल्या वेळेला पण मी दाखवलेला की छान निघतं आणि उंचीला वगैरे हे बरं पडतं, कारण बाकीच्या ह्याच्यापेक्षा ना हे ॲडजस्ट करायला छान आहे उंचीप्रमाणे. त्यामुळे म्हणजे जिथे पाहिजे एवढं तसं उंचीप्रमाणे हे करता येतं. तर हे स्वच्छ सगळं करून घेते आणि छान जळमटं वगैरे जे काय असतं ते छान निघतं सगळं. आणि काय केलं, सिलिंग वगैरे सगळं झाडून घेतलेलं आहे आणि फॅन अजून हे करून घ्यायचा आहे, तो पण हे करून घेणार आहे. आणि एका एका खोलीतलं करते, सगळं एकसारखं झाडून घेतलं की हे होतं, मग बाकीच्या खोलीतलं पण पडतं. तशा एक ही आधी खोली वरून सगळं सिलिंग झाडून घेतलं आणि एक एक भाग काढून घेणार, म्हणजे बरं पडतं. आणि आता फॅन पण पुसून घेणार आहे. फॅन वरून आधी असा याने पुसून घेते.
उन्हाळ्यात वगैरे भरपूर धूळ येते, आता पण धूळ असतेच, कारण रोड टच असलं ना घर की भरपूर धूळ येते.
या ब्रशने.
आतपर्यंत जरी खोल्या असल्या तरी खूप धूळ येते आणि सारखं पुसलं की नाही होत, सारखं मात्र मग माझं असतं चालू अमावास्येच्या आधी वगैरे किंवा महिन्यातून एकदा कधीतरी करायचं, पौर्णिमेच्या आधी तरी अमावास्येच्या आधी तरी, म्हणजे होऊनही जातं सगळी कामं असं होतं. त्यामुळे जास्त अशी हे नाही आहे. तर आता हे सगळं मी हॉलमध्ये घेतलं आहे.
नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सगळं पुढ्यात घेतलेलं आहे आणि नमस्कार वगैरे करते. मग काय दसरा येतोय आणि दसऱ्याच्या आधी साफसफाई. तर मी एकदम सगळं काढत नाही, म्हणजे एका दिवशी सगळी भांडी, एका दिवशी सगळी अंथरुणं असं वगैरे काही काढत नाही. तर थोडं थोडं म्हणजे थोडे तर अंथरुणं लावलेत मी मशीनला आणि सारखं पाऊस तर आहे, बघूया केवढी वाळतील. थोडी थोडी लावते अंथरुणं पण आणि भांडी पण काय करते थोडं थोडं एक एक भाग असा काढते थोडं थोडं. म्हणजे एकदम काढली काय होतं, एका दिवशी भांडी दमल्यासारखं होतं. पूर्वी काढत होते, पूर्वी काय करायची, जेवण करून ठेवलं मुलं शाळेत वगैरे गेली की भांडी एकसारखी काढायची किंवा एका दिवशी अंथरुणं अशी पूर्वी करत होते. पण नंतर लक्षात आलं की आपल्याला दमायला होतं, नंतर आजारी पडल्यासारखं होतं, नंतर दसरा असतो, मग ते त्यापेक्षा मी काय ठरवलं तेव्हापासून थोडं थोडं काढायचं. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, माझ्या जशा बरण्या किंवा डब्बे रिकामे होतील तसे मी काढते. किंवा अंथरुणंसुद्धा अगदी की बाबा थोडी थोडी होत अशी धुतच असते मध्ये मध्ये. तरी पण दसरा आला की आणि घरात पॉझिटिव्हिटी वाटते, सगळं छान त्या निमित्ताने निघतं म्हणून काढायचं आणि छान वाटतं आपल्याला सगळं स्वच्छ स्वच्छ असं. तर केस तुम्हाला दिसत असतील तर मेहंदी लावायची आहे त्याची स्वच्छता आणि मग आपले असं करायचं ठरवलंय. तर थोडीफार आधी करून घेते आणि रोजचं असणारच थोडंफार माझं चालू, त्यामुळे जसं शेअर करता येईल तसं शेअर करेन मी, मला काय काय करता येते. तर आता हे एकदम आता एक एक घासत बसेल ना तर वेळ होणार असं, तर मी काय करते त्यासाठी पटकन होण्यासाठी ते दाखवते.
तर इथे मी डिशवॉश जेल जे असतं ना ते घेतलं आहे आणि जास्त नाही घेत.
काय करायचं, थोड्याच प्रमाणात घालायचं, जास्त पण घालायचं नाही, नाहीतर काय जास्त फेस झाला की नाही तर ते पुन्हा काचेची आहेत ना भांडी आपली, ग्लास वगैरे, मग हे होतं म्हणजे साबण निघायला की हातातनं सटकू वगैरे शकतं जास्त साबण झाला की. आणि आपण वरच्यावर धुत असतोच. हे तरी एकदम सगळी टाकून यात दुसऱ्या या टपात पाणी घेणार आहे, पण त्या टपातनं मी एकदम सगळं घेऊन आले, म्हणजे बरं एकाच या टपात भरलं आणि ते घेऊन आले. तर थोडं थोडं सगळं आणण्यापेक्षा असं मी भरून घेऊन आले आणि इथं बसून करायचं म्हटलं, उभं राहून पाय दुखतात.
तर इथे हे काचेचे ग्लास आहेत ना काचेचे, ते टाकून घेते टपामध्ये, म्हणजे साबणाच्या पाण्यात. थोडंसंच बघितलं तुम्ही, थोडंसं मी टाकलं साबण, कारण हातातनं सटकू शकतं, कारण साबणाचा हात थोड्या वेळाने खूप असं आपल्या साबणाचा हात हे असं झाल्यासारखा होतो आणि मग सटकतं वगैरे, त्यामुळे म्हटलं थोडं घ्यायचं. आणि आपण काय काढतच असतो सारखं, ते काय निघत असतात सारखे, त्यामुळे थोडं घेतलं आणि हे स्क्रबरने काढून आता इकडे एक टब ठेवलं आहे बघा, त्या टपात पाणी, स्वच्छ पाणी दुसरं घेतलं आणि त्यात तसे ग्लास टाकून घेते.
म्हणजे मग बसून पण होतं आणि असं कामही पटपट होतं, कारण उभं राहून पायही दुखतात. आणि खाली वगैरे ते स्टीलचंही असतं, खाली तर कापड टाकून केलं तरी चालतं सिंकमध्ये, एवढं सटकलं तरी त्यावर पडेल असं. पण हे आपलं बरं दोन्ही दृष्टीने, त्यामुळे असं म्हटलं करूया. आणि ग्लास वगैरे कसं जरा काळजीपूर्वक करावं लागतं, काच वगैरे सटकलं काय झालं तर हे होतं, त्यामुळे सगळं आधी आवरून घेतलं म्हणजे शांत आपल्याला ते करून घेता येतं. आणि सगळ्यात जास्त वेळ ज्या खोलीला लागत असेल म्हणजे आपल्या घरामध्ये, तर तो स्वयंपाक खोलीला वेळ लागतो असं मला वाटतं. कारण बरेच भाग असतात, डबे काचेचे, बाबा भांडी असतात, इतर भांडी, स्वच्छता बरंच असतं स्वयंपाक खोलीत बारीक सारीक. आणि संसार म्हटलं की असणारच बारीक सारीक, तर ते स्वच्छ आणि करून घ्यावं लागतं. हॉल किंवा बेडरूमला आपल्याला वेळ लागत नाही, ते होऊन जातं पटपट, पण या खोलीला वेळ लागतो. सुरुवात मी आता याच खोलीने केलेली आहे आजपासूनच. थोडं थोडं रोजचंच काढायचं, एक एक भाग एक एक भाग, म्हणजे स्टीलचे एक दिवस असं वगैरे काढायचं. आणि मुख्य प्रश्न काय आहे माझ्याकडे, वाळत कुठे घालायचं हे सगळं एवढं, कारण अंथरुणं पुन्हा त्याचबरोबर रोजची कपडे पण असतातच. आणि मग भांडी कुठे वाळत घालायची, कारण सगळी भांडी काढली जर एका दिवशी तर डबे असतात, मग बाकीची सगळी पातेली म्हणा, मोठी पातेली, छोटी पातेली, आता एक कप, ग्लास, वाट्या, डिश बरीच असतात, ताटं वगैरे, मग ते वाळत कुठे घालायचं. मग त्यापेक्षा मी अशी आयडिया करते की थोडं थोडं काढायचं, अंथरुणं थोडं बाहेर वाळतील, ही घरात थोडी वाळतील. आणि पाऊसही आहेच थोडाफार, कारण काल मला वाटत होतं पण कालही होता, आता आज बघूया, आज आत्ता तर ऊन आहे. तर ही अशी घरातच भांडी म्हणजे थोडीशीच हे केलेली आहे, ती सगळे त्या दोन कप्प्यातली जी होतीत ना ती काढलेली आहेत. तर ह्याच्यावर ठेवली ती, आपण जे गहू वगैरे आणतो ना त्या पोत्यावर अशी घालून ठेवलेली आहेत. आणि अंथरुणं बघा, आत्ता तर ऊन आहे, अंथरुणं आता मी टाकलेत तेव्हा चादरी वगैरे काढलेत, बाकीचं अजून काढायचंच आहे. बरीचशी अंथरुणं असतात आपली, वाऱ्याने वाळली तर बरं होईल. ऊन पण थोडं आहे, बरंचसं कडक वाटत होतं सकाळी, आता बघूया, पण कडक जितकं असेल तितकं नंतर दुपारनंतर पाऊस येतोय, कारण काल होता तसाच, बघूया. आणि गॅलरीत काय होतं, भांडी सुकणार नाहीत आता, कारण अंथरूण वगैरे घातलेली आहेत, त्यामुळे तिथं ऊन येत नाही गॅलरीत मग भांड्यांकडे, त्यामुळे अंथरूणच घालावी लागतात आणि आत मग भांडी घालावी लागतात. आणि पाऊस बघा हा, त्यानंतर पाऊस पडून गेला आणि ही फक्त हे असे हे रग आहेत ना एवढेच सुकले आहेत, चादरी पूर्ण ओल्या आहेत, म्हणजे अर्धवट, कारण मशीनमधून मी ड्रायरमध्ये हे करून काढलेलं, पण थोड्याशा ओल्याच आहेत.
सगळं भांडी बिंडी ती धुवून ठेवली. भांडी वगैरे सगळं जेवले, जराशी विश्रांती घेतली थोडीशी. पाऊस आलाच मध्ये, 5 वाजलेले आहेत आणि म्हटलं आता जरा चहा घेऊया. चादरी ओल्याच आहेत, तर त्या उद्या सकाळी धुवूया. जर कडकडीत ऊन पडलं तर ते टाकायचं. म्हणून एवढ्यासाठी मी सगळी अंथरुणं एकदम काढत नाही, म्हणजे थोडी थोडी काढली की मग बरं पडतं. आणि वाळत घालायचाही मला प्रश्न येतो आणि ओली राहिली की कसं त्याला वास आल्यासारखा येतो. त्यामुळे ऊन हे थोडंसं असं ना, पण अगदी कडक पाहिजे की ते अगदी वाळून जातात मग, असं ऊन असते. पण पाऊस आहे चालू, त्यामुळे कसं होतं, जाड जर असेल ना तर ते वाळत नाही असं होतं. तर मी थोडं थोडं काढते. मैत्रिणी तुम्ही थोडं थोडंच काढा, कारण तब्येत सांभाळून वगैरे असं करायला लागतं. कारण बाकीचंही सगळं असतं, नुसतं आपण काय तेच करू असं नाही ना की बाबा एकदम जरी एका दिवशी काढलं तर आपल्याला त्रास होऊ शकतो. किंवा थोडं थोडं काढायचं की बाबा बाकी सगळंही घरातलं, कारण जेवण असतं, बाकीचं पूजा, कपडे, भांडी, मुलांचं आलं गेलं कुठून असं काहीतरी चालूच असतं. तर त्यासाठी थोडं थोडं मी यासाठीच काढते. तब्येतीची काळजी घेऊन थोडं थोडं असं काढत जावा, कारण दसरा आहे, आपण साफसफाई करायला घेतोच. माझी आज सुरुवात झाली आहे, आहेत बरेच दिवस, बघूया थोडं थोडं करणार आहे, त्यामुळे वेळ लागतो म्हणून मी लवकरच चालू केलेलं आहे. काही मैत्रिणींची चालू झाली असेल, काही मैत्रिणींची झाली असेल, काही जणांनी गणपतीत केली असेल. आता दसऱ्यात केली कसं दिवाळीत थोडासा हात मारून घेतला की पुन्हा बरं पडतं. आता डीप क्लिनिंग करून घेतली की दिवाळीत बरं पडतं.
काय केलं, जुने गाऊन असतात ना ते जरा असे कलर वगैरे हे झाले आणि आपल्याला थोड्या दिवसांनी हे होतं, तर ते बाजूलाच ठेवते आणि अशा साफसफाईच्या वेळेला वगैरे ते ठेवते, म्हणजे त्या वेळेला घालायचे. आणि कारण त्यावर पडतं ते सगळं, आपण वरचं वगैरे काढलेलं असतं ना सिलिंगचं वगैरे, तर ते पडतं. तर तेव्हा त्यामुळे तो गाऊन बदलायचा आणि ड्रेस घालायचा, दुसरे कपडे घालायचे, तो गाऊन जो जुना असतो तो काढायचा. कारण अशा वेळेला मग ते गाऊन असले घातलेले बरे पडतात, नाहीतर मग त्या कपड्यांवर पडलं ना ते चिकट वगैरे काही वेळेला असू शकतं. आणि आपण साफसफाई करताना काय अगदी असंही बघत नाही, चालूच असतं आपलं एकसारखं काम.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.